200 रुपये. अजय भाई, आपलं इनाम घेऊन जा. अरे उदय खांडेकर आक्रमक होतो, उदय खांडेकर. आणि इकडं बाबूराव नथुराम सावंत, भगवान बडेकर यांचा इथं सत्कार होतोय. भगवान बडेकर, जगन्नाथ बडेकर, हात वरती करा. आनंदा बडेकर, बजरंग बडेकर, संतोष बडेकर. अजय, हे 300 घेऊन अजय आहेत तुझ का? या गावचे लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, हात वरती करा. राहुल पाटील यांच्या वतीने तुला 5000 रुपयाचे इनाम आहे, 5000. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. आणि हे अजय, 300 घेऊन जा. 5 तिकडे भाऊजींच्या जवळ घ्या. बबान मास्तरांच्याकडून 100 रुपये बाळा घेऊन जा. अजय, बबान मास्तर यांच्या वतीने 100 रुपये आणि लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, हात वरती करा, यांच्या वतीने 5000ची देणगी आलेली आहे पहलवान अजय शेडगेला. पाच म्हणून संपतराव दादा, दादा आताच थांबा ना दादा, थांबा की दादा. एक नंबरला तुमची नियुक्ती आहे. 1985 चे उपमहाराष्ट्र केसरी, चिंचोली गावचे माजी सरपंच संपतराव जाधव दादा, YB Patil अण्णा आणि विश्वास पाटील, हात वरती करावं, PSI. आणि मैदानासाठी मनोज, 26 तारीख आहे. हा आप्पा जुळलं बरं का? राहुल भाऊ, ऐकताय का? मनोजचा सुद्धा विवाह 26 तारखेला आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना निमंत्रण आहे. जुळले. आता लग्नाचं लय वाईट आहे बरं का. आता आम्ही जी राहिलो ती राहिलोच. आता माझं तर काही विषय संपलाय. नोकरी नाही, धंदा नाही, शात नाही, ढोर नाही, बायको नाही, पोर नाही. आज आहे, उद्या नाही आम्ही. पण मनोज, तुझं जुळलंय, तुझी गट्टी टिपली आधी. 26 तारखेला आम्ही हजर आहे. तुझं सुद्धा मैदानात स्वागत करतोय मनोज पाटील मांगले. आपला इथे सत्कार होतो. धनाभाऊ कुठं आहे? हायसा का म्हणतो की याला त्या बाजूला मात्र सुंदर कुस्ती आहे. मनोज पाटील, हात वरती करा. मांगल्याला वर्षाला अक्षय तृतीयाला भव्य दिव्य मैदान घेणारे एकेकाळचा जाधव आखाड्याचा प्रसिद्ध पैलवान मनोज.
आज आज जा की राहुल भाऊ, पैलवान कोण आहे ओळखलं पाहिजे माणसं.
हा पैलवान मनोज पाटील, हात वरती करावं. यांचा इथं सन्मान होतोय राहुल पाटील यांच्या वतीनं. 26 तारीख आहे, 26 तारीख. मनोज भाऊ, तुम्हाला सुद्धा नव आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आम्ही सर्वजण आहे हजर. त्या बाजूला मात्र उदय खांडेकरचा कब्जा आहे. आप्पा ऐकताय का? हा विनोद नाही. लग्नाची समस्या इतकी वाईट आहे. फक्त आता लोकांनी राम रहीम, औरंगजेब आणि शिवाजी महाराज एवढंच. लगीन नाही, नोकरी नाही, धंदा नाही, काय नाही. लय वाईट अवस्था आहे बरं का सर्जेराव भाऊ. कधीही अराजकता माजू शकते, कधी अराजकता. काय विषय संपलाय. गड्याने दारू प्यायची आणि बायकांनी देवधर्म करायचा. देशाचं लय वाईट चाललंय आता. काल नागपूरची घटना बघितली का? जबरदस्त कुस्ती आखाड्यावरती लागलेल्या आहे. उदय खांडेकरचा मात्र कब्जा आहे. अजय बाळा, तुझे 100 रुपये घेऊन जा, माझ्याजवळ जमा आहे. हा उदय खांडेकर कंदूरचं पोरगा आहे, कंदूरचं. आबा खांडेकरांचा चिरंजीव. छोट्याचा मोठा झाला, मामासाहेब मोहोळला माझ्या समोर भोर केसरी किताबाचा मानकरी ठरला. आणि प्रदीप बघेलचा मगाची इतिहास सांगितलाय, उत्तर प्रदेशचा भैया समाजाचा पैलवान मगर मिट्टी घातलेले आहे. काय त्या उदय खांडेकरची तब्येत आहे बघा. अरे बापरे, तिथंच बाहेरची टांग लावण्याचा प्रयत्न आहे. घोड्यावरती स्वार व तसा स्वार झालेला आहे. खालून किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. हो, काही होऊ शकतोय. टाळी वाजवा ना, टाळी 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 टाळी. हो, सुंदर कुस्ती आहे. एकच्या डावाची पकडण्याचा प्रयत्न एकच्या. हो, वाजवणार मंडळी विश्रांती घ्या. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे. अजय बाळा, आपलं 100 रुपये घेऊन जा. अजय शेडगे. सुंदर कुस्त्या. बघितलं का उदय खांडेकरची तब्येत? हजारानं दंड बैठका मारतोय. आपलं पोरग मात्र भजाक बघतय, जिलेबी मागतय. 7-8 वर्ष झालं नंबर 1च्या जोडीत लढतोय, एकच्या. वाजवणार मंडळी विश्रांती घ्या. आज खुजगावचं मैदान गाजवलंय आणि मेनीच्या वाड्यात लंगोटा सोडला म्हणजे पैलवान होईत नाही. त्याला अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे. 25 वर्ष लाल मातीची सेवा करायला लागत्या, तेव्हा त्यातला श्री गणेशा कळतोया. तुमच्या नाते आमच्या घरात एखादं गोरं गोमट जरा गुळगुळीत दिसायला लागलं, जरा तालमिक जायला लागलं, तर आईला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघीन. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवत्या तया. आणि पोरग काय नंतर मग सगळ्या कुस्त्याच कुस्त्या, कुस्त्याच कुस्त्या. डाव पण त्याचा, निकाल पण त्याचा. विश्वास पाटील हा थांबा ना. पंच म्हणून PSI Vishwas Patil.
माती घालण्याचं काम चालू झालेलं आहे. फार पवित्र माती आम्ही जाल तिथं सांगतोय. सुदेश ठाकूर आणि प्रदीप ठाकूर दोन पोरं एका घरात पैलवान आहेत. अशीच जोडी जगत त्या गामाची निमाम बक्षीची होती, भाव भाव. अशीच जोडी कमलाराची मंगलाराची होती. अशीच जोडी विष्णुपंत सावर्डे आणि ज्योतिराम सावर्डे. उदयचा मात्र कब्जा आहे, कब्जा. राहायला घर नाही, कसायला जमीन नाही, भेलपुरी आणि पाणीपुरी विकायची. जसा सीझन तसा धंदा. सांगलीला मिरजला पण भेलपुरी विकून एवढं पोरग मोठं पैलवान केलाय. पैलवान हा नेहमी गरीबाघरीच होतो, गरीबाघरी. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय. जबरदस्त कब्जा घेतलेला आहे. मामासाहेब मोहोळला सराव करणारा उदय खांडेकर. कोण मामासाहेब मोहोळ? गाव मोठा. चालू वर्षी पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला. त्याचा आजोबा म्हणायचं मामासाहेब मोहोळ, माजी खासदार, ज्याने 1953-54 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. लोकनेते भाऊसाहेब हिरे, लोकनेते बाळासाहेब देसाई मरळीकर, शंभूराजेंचे आजोबा, आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे नेते माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्या मामासाहेब मोहोळ तालमीला सराव करणारा पोरगा आहे. सद्गुरू लाभलेला आहे. सद्गुरू सारखा असता पाठी राखणार कुस्त्या. प्रदीप बघेल त्याचं नाव आहे, प्रदीप बघेल. माती घालण्याचं काम चालू झालेलं आहे. माती घालण्याचं पवित्र माती आम्ही मगाच सांगितलंय, मारुती मानेसारखं अनमोल रत्न दिलेली माती आहे. दुसरं रत्न भाऊंच्या बरोबरच आणि 64 गावकर, केशव पाटील करवकर, हैबती पाटील सरुडकर, ज्ञानू वाघ पेरिडकर, श्रीपती दळवी रेटरकर, शांतता राखा पाठीमागची मंडळी, नाना पाटील जांभूरकर, अशा अनेक पैलवान या महाराष्ट्राला दिले. घुटना नावाची पकड घेतलेला आहे, घुटना. आणि ही कुस्ती अखिल भारतीय सरपंच परिषद आणि शिराळा तालुका पोलीस पाटील संघटना. अरे वा, सुंदर एकेरी पटाची पकड आहे. हल्ला धुडकावून लावण्याचा प्रयत्न आहे आणि पुन्हा घुटना. डावाचं नाव घुटना. वायब्यांना काय निर्णय, वायब्यांना काय निकाल आहे? घुटना डावावरती उदय खांडेकर विजय.
सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. राहुल पाटील सहकार्य आलेत का? सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचे सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार.
पुढे बघा हो साहेब, पुढे बघा. जरा पहिला मागे सरका, जरा मागे सरका.